एवढ्या मोठ्या मोठ्या मूर्त्या, एक नाही, दोन नाही, तीन तीन मूर्ती. नक्की मी चाललो तरी कुठं, तुम्हाला पण माहीत करायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला ब्लॉग पुरा पाहावं लागेल. सगळ्यांना माझ्या जय श्रीराम. आणि मी निघालो आपली गाडी घेऊन डायरेक्ट एका दमानं डोंगरगावच्या रस्त्यानं. सगळ्यात पहिले तर डोंगरगावच्या पुलाच्या खालतं येऊन जायचं आणि तिकडून ह्या जो समोरचा रस्ता दिसतोय ना, तिथून राईट मारायचा. सगळ्यात पहिले तर आपण आपली गाडी लावून टाकली. तुम्ही जे समोर पाहून राहिले हेच ते मंदिर होय, पण ह्या जागेला मेक्साई ITI म्हणून पण ओळखले जाते. इथे साई मंदिर पण आहे, तुम्हाला पण पाहायचे आहे तर आणखी समोर पहा. तर इथे डायरेक्ट अंदर चाललं जायचं. तर आपण गेलो अंदर आणि समोर होते साईबाबा. मी पण साईबाबाचे पाय लागून घेतल्या. साईबाबानं जे चमत्कार केलेले होते ते चमत्कारांच्या फोटो बहुत सारे होते इथं. हे मंदिर तर झालं, आता दुसरं मंदिर पण होतं साईडनं, त्या मंदिरात पण आपल्याला जायचं होतं. सगळ्यात पहिले तर आपण पायऱ्या चढून वरती चाललं गेलो. वरती आल्याच्या नंतर सगळ्यात पहिले तर मला गजानन महाराज दिसले. सगळ्यांना जय गजानन माऊली. याच्यानंतर तर आणखी खालतं गेलो. खालतं पाहतो तर काय, श्री रामजी आणि सीतामाता यांच्या पण पाय लागल्या आणि गेलो समोर. मला ते ह्या मंदिरात भुलल्यासारखं लागत होतं. इथे अनेक मूर्ती आहे, एक संत तुकाराम, श्री संत ज्ञानेश्वर महाराज. गोष्ट इथंच संपली नाही, मेन तर तुम्हाला दाखवायचंच राहिलं. एवढी मोठी मूर्त तुम्ही पण पहा. श्री दत्तात्रय यांची ही मूर्ती आहे. आणि इथे मोठीच्या शिवपिंड पण होती. मन प्रसन्न होईन असं हे ठिकाण आहे, एकदा इथे येऊन बघा. हर हर महादेव, शंकरजी की जय. पंचमुखी हनुमान यांची पण मूर्ती आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कसा वाटला ते पण कमेंटमध्ये करा. नवीन असेल तर फॉलो पण करून घ्या. भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तर सगळ्यांना बाय.